नमस्कार मित्रांनो, आज आपल्या हरभऱ्याची कंडिशन सध्या अशी आहे, जवळजवळ आज पंचावन्न दिवस होत आले. फुलाची संख्या आता भरपूर झाली आहे. ही बघा, अजून थोडा गॅप भरायचा राहिलेला आहे, तर बघू भरतंय काय होतंय बघू. अजून <clears throat> म्हणजे सध्याच काय आपल्याला आता पाणी द्यायची गरज नाही, कारण फुलाची संख्या भरपूर झाली आहे. हे बघा, आणि फुटवा पण कसा वाटतंय बघा, फुटवा पण चांगला झाला आहे. फक्त अजून थोडं ग्रोथ व्हायची काम होतं असं मला वाटायला. <clears throat> Growth करण्यासाठी आपण पाणी दिलं तर आता नाही जमणार, कारण आता फुल फुलगळ होईल असं वाटायला. आणि शक्यतो आज म्हणजे आता कंडिशन पण अशी झाली आहे की आता हे बघा, आता हे आबाळ यायला लागले. आता आबाळ बी आल्यास थोडीशी फुलगळ होन होते, त्याच्यामुळं जरा प्रॉब्लेम तर आहे, कारण एका फवारणीला तयार राहावं लागेल. <clears throat> वीस ते सत्तावीसपर्यंत सांगितलं होतं हे वातावरण, हे माहीत होतं, पण अगोदर तर पाऊस सांगत होते, पण आता फक्त आबाळापर्यंत मर्यादित आहे. म्हणजे जे अर्थ का म्हणतात हवामानवाले जे सांगतात त्याच्यामध्ये त्यांनी अगोदर पाऊस सांगितले होते भरपूर पडणार आहे म्हणून. मग आता म्हणतात ते पाऊस वगैरे काही येणार नाही, पण आबाळ राहणार आहे. पण आबाळासाठी जे आपलं हरभऱ्याचं पीक असते हे जरा सेन्सिटिव्ह असते, नाजूक आहे पीक. <clears throat> ढगाळ वातावरण आलं की मग जरा ह्याच्यावर आळ्या पडायच्या ते शक्यता आहे आणि फुलगळ पण होईल असं वाटायला. मग त्याच्यासाठी <clears throat> अजून एक दोन दिवस गेल्याच्यानंतर एखादी फवारणी घ्यावं असं वाटायला. फवारणीमध्ये आपल्याला फुलगळ कमी व्हावी म्हणून एखादं टॉनिक, सोबतच एखादं बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक एवढा वापर जरा लाईटली लाईटली करायचा, कारण आता कंडिशन अशी आहे की फुलाच्या कंडिशनमध्ये शक्यतो आपण फवारायला जात नाही, कारण ते आता फुल सुटणे म्हणजे हरभऱ्याचा ह्या प्रजनन काळ असतो आहे, तर याच्यामध्ये याला तसं पाहायला गेलं तर डिस्टर्ब करायची गरज नसते, कारण आणि डिस्टर्ब करू बी नाही असं कंडिशन असते, पण नाईलाज असते ना. आता फुलगळ जर होऊ लागली तर मग काय करणार, मग त्याच्यासाठी एक लाईट फवारणी घ्यावीच लागेल, पर्याय नाही. आणि आता हे फुल असं एवढे कंडिशनमध्ये आहे म्हणजे जवळजवळ अजून एक आठ दिवसामध्ये आठ दिवसामध्ये <clears throat> घाटे पण सुटतील असं वाटते मला. तर बघा कुठंतरी घाटा दिसला मला एक, हे बघा हे आता हे बघा हे एक घाटा निघाला आहे, म्हणजे हे असे आता घाटे निघतात. <clears throat> वल तर काय राहणार म्हणजे म्हणजे आता ह्याला वड बसलेली आहे चांगली, मग अजून फुल पण सुटणार आहे, कारण जसं जसं वड वडी बसल काही वल वगैरे आता काही राहील नाही, खालच्या साईडला असेल थोडीफार.
ह्याच्यामध्ये असेल. मग जेव्हा हरभऱ्याला जरा आपण ताण देतो त्यावेळेसच फुलाची संख्या वाढते. त्या हिशोबानं फुलाची संख्या तर भरपूर वाढली आहे. बघा, फक्त आता आपल्याला पाणी थोडं म्हणजे एक फवारणी घ्यायची आणि पाणी तेवढं एक म्हणजे हे ढगाळ वातावरण पण तोपर्यंत जाईल, त्याच्यानंतर एक शेवटचं पाणी द्यायचं आहे आपल्याला. <clears throat> म्हणजे जवळजवळ पन्नास टक्के तरी त्याला घाटे सुटले पाहिजेत. म्हणजे त्याच्यामध्ये समजा दाणा नाही जरी भरलेला असला, लहान जरी असला तर काय अडचण नाही. आता या कंडिशनला पाणी दिलं तर मग हे अगोदरच आता थोडी नॉर्मल आबाळामुळं फुलगळ होणार आहे. आणि समजा आपण पाणी जर दिलं तर मग अजून जास्ती हे सगळे फुलं ड्रॉप होण्याची शक्यता आहे. मोप हरभऱ्याची फूट होईल भरपूर, पण फुलगळ भरपूर होते असं आहे. हे बघा, आणि हे आपण टोकन पद्धतीने केलेलं हरभरा आहे, जॅकी बँड अठरा. हे म्हणजे चार फुटाचे बेड आहेत. आता मी हे जिथं थांबलो आहे <clears throat> ही नाली आहे आणि हे बेड आहेत. म्हणजे बेड पण एवढे काही उंच नाहीत. या याच्यावर आपण अगोदर सोयाबीन घेतलं होतं, मग सोयाबीनच्या वेळेस बेड चांगले उंच होते. त्याच्यावर आपण <clears throat> खात फेकून नंतर त्याच्यावर आपण रोटावेटर मारला होता. त्याच्याने काही बेड पूर्ण गेले नाहीत, फक्त थोडेसे कमी झाले. आणि नाली तशीच आहे. पाठीमागं पण पाऊस पडला होता, पण त्याच्याने काही एवढा फरक पडला नाही. म्हणजे नाली असल्याचं पण चांगलं कारण आहे, कारण जास्ती पाऊस झाला तर साईडनं निघून जाते. हे बघा, आता हे आपलं दोन एकरमध्ये आहे, त्यातला एक एकर या साईडला आहे. याच्यामध्ये आपण आंतरपीक म्हणून घेतलेलं आहे. हे बघा, हे आपलं शेवग्याची लागवड केली याच्यामध्ये. मग मग <clears throat> शेवगा लहान आहे म्हणून आपण हरभरा पण याच्यामध्ये पण टोकन करून टाकला आहे. म्हणजे हरभरा निघेपर्यंत शेवग्याची वाढ होते, त्याच्यानंतर सेटिंगचं बघा येईल. पण हरभऱ्याची सध्याची कंडिशन अशी आहे मित्रांनो. फक्त जरा टेन्शन फक्त ह्या आबाळामुळं आलेलं आहे, कारण इच्छा नव्हती असं आबाळ ये म्हणजे माहीत होतं पण येऊ नये असं वाटत होतं, कारण जरा फुल ड्रॉपिंग होतेच. जाऊ द्या, शेतकऱ्याच्या मागं तर प्रॉब्लेम असतेत आणि आपल्या एवढं कोणी पण फेस करत नाही. तर ठीक आहे, एक फवारणी आपली वाढणार आहे, तर करून घेऊ आपण. धन्यवाद मित्रांनो.